बातमी आहे जरांगे पाटलांच्या मोर्चासंदर्भातली. हायकोर्टानं मोर्चाला परवानगी नाकारली, मात्र ही परवानगी कोर्टानं नाकारल्यानंतर सुद्धा जरांगे पाटील आपल्या मुंबईतल्या धडक मोर्चावर आणि आंदोलनावर ठाम आहेत. 100% हे आंदोलन होणारच, मुंबईत जाणारच असा चंगच त्यांनी बांधलाय. तर मुंबईत जाणारच आणि मनोज जरांगे पाटील यांनी हे म्हटलेलं आहे. तर आम्ही सगळे नियम पाळून शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आहोत आणि राज्य सरकारला मराठ्यांविषयी पोटदुखी आहे असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय. तर परवानगी नाकारण्यामागे सरकारचंच मोठं षडयंत्र आहे असा आरोप त्यांनी केला. न्यायदेवता आमच्यावर अन्याय करणार नाही असा आशावाद सुद्धा त्यांनी व्यक्त केला. सरकारनं कितीही आडकाठी करण्याचा प्रयत्न केला तरी मागे हटणार नाही. आझाद मैदानात उपोषणाला परवानगी का नाही असा सवाल सुद्धा जरांगेंनी केला.
तिथल्या टीमा सगळे काम करतात, व्यासपीठ उभारायचं काम चालू आहे.
म्हणजे परवानगी दिली होती अगोदर सरकारनं.
दिली असन तवाच करायलेत ना मुंबईला, उगाच करायलेत का? दिलीच ना परवानगी. मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळा, फडणवीसांचा, न्यायदेवतेचा नाही. आरक्षण बसलंय, रास्त मागण्यात, खऱ्या मागण्यात, कायद्याला धरून आहेत, आंदोलन बी लोकशाही मार्गाने कायद्याला धरून आहे, म्हणून त्यांची पोटदुखी ती मराठ्यांविषयी. 100% जाणार. आमची बाजू न्यायदेवतेला ऐकून घ्यावं लागेल. आम्ही न्यायदेवता न्याय देणार, आमचे वकील बांधव जातील न्यायाच्या निर्णयावर, त्या प्रक्रियेवर मला काहीही बोलायचं नाही. न्यायप्रविष्ट येते आता, त्याच्यामुळे आमचे बांधव, वकील बांधव सगळे जाणार आणि परवानगी मान्य न्यायदेवता देणार.